Good morning, Shri Swami Samarth. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि ती सुरुवात अशी देवपूजेपासून झाल्यावर मग काय अजूनच जास्त फ्रेश वाटतं. सकाळचं सगळं टिफिन आणि हे ते सगळं काही आवरल्यानंतर आता मी घेतलेलं आहे देवपूजा करण्यासाठी आणि मिनी व्लॉगमध्ये मी सगळं ते बाकीचं तुमच्यासोबत शेअर केलं. आता म्हटलं दोन्ही व्हिडिओ सेमच काय दाखवायचं, म्हणून मग तिथून पुढे मी हा व्हिडिओ करायला घेतला. तर इथे आता मी सगळे देव छान असे स्वच्छ करून घेते आहे आणि ब्रश एक असा असतो ना आपण न यूज केलेला, तोच मी इथे देव घासण्यासाठी ठेवते पितांबरीने. कारण ना असं आतमध्ये वगैरे कानाकोपऱ्यामधून निघत नाही ना, आपण पितांबरीने कसं वर-वर घासतो पण आतले असं एकदम क्लीन नाही होत. इथे छान असे देव सगळे स्वच्छ करून घेतले आणि आता बाकीचं पुढचं सगळं करायला घेते. पूजा करायला घ्यायची होती, हा मध्ये मध्ये असा चालूच होतं. त्याला थोडंसं गाणी वगैरे इकडे म्हणजे असतात ना लहान मुलांची, ती लावून दिली. कारण सगळे बोलतात लहान मुलांना टीव्हीची सवय नाही लावली पाहिजे, पण असे जे एकटे असतात ना घरी, म्हणजे माझ्यासारखे वगैरे, म्हणजे दुसरं कोण घेणारं नसेल बाळाला ना, तर त्यावेळी दुसरा ऑप्शनच नसतो काही. कारण तुम्ही किती काही त्यांना खेळणी द्या काढून, पण त्यांना ना जे बघायचं आहे तेच पाहिजे असतं आणि मग एवढं त्यांच्या मागे लागण्यापेक्षा असं वाटतं कधीतरी की चला जाऊ दे, थोडा वेळ का असेना आपण देऊया त्यांना. इथे बघू शकता तुम्ही, मी पूजा करेपर्यंत त्याने किती काय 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 पराक्रम करत होता. बघा आता इकडे काहीतरी घेऊन आलाय तो. मी इकडे स्वामी महाराजांना ना अभिषेक करायला तांब्या वगैरे ठेवला होता, तेच पाणी सांडून ठेवलं, असं सगळं चालू असतं. त्याला घेत घेतच हे सगळं करावं लागतं. त्यासोबत अशी छान अशी पूजा पण माझी झालेली आहे आणि धुपाची जी हे असते ना कांडी, ती पण लावलेली आहे. असं हळूवारपणे ते असं दरवळत राहतं ना घरात, तर एकदम प्रसन्न वाटत राहतं. त्यानंतर मग सकाळी नाश्ता, टिफिन हे सगळी जी भांडी असतात ना ती एक साईडला अशी भरून ठेवली होती, तर ती सगळी घासायला घेतली. म्हणजे आमचं जेवण पण झालं होतं, विधू पण स्कूलमधून आली होती आणि मग सगळी एकत्रच अशी घासून मग ठेवून टाकली. आणि मग किचन ओटा वगैरे हे सगळं क्लीन करायचं होतं, तर ते पण करायला घेतलं. आणि दुपारच्या टायमात पण ह्याला मला झोपवायचं असतं, त्यासाठी मग हे पटापट मला आवरून विधू आल्या आल्या तिला जेवायला देऊन आम्ही सगळे एकत्रच बसून जेवतो, तसं करूनच मग हे सगळं आता आवरायला घेतलं. आणि रोजचं असं सेमच नसतं, काही ना काही चेंजेस तर असतातच. तर हे सगळं आवरून घेतलं, किचनचं काम खूप पूर्ण कंप्लीट करून घेतलं आणि इकडे येऊन बघते तर समर्थने टॉवेल म्हणा किंवा हे बाकीचं छोटं मोठं आहे ना ते घरात सगळं घरभर केलं होतं. आजकाल किती तुम्ही घड्या करून ठेवा, किती ऑर्गनाईज करून ठेवा घर, पण लहान बाळ आहे म्हटल्यावर ते कधी होणारच नाही शक्य. आणि तसंच आता सध्या माझ्यासोबत होतं आहे, कारण माझं घर ना कायमच क्लीन असतं, मला नाही आवडत हे असा पसारा वगैरे सगळा. आणि ह्याच्या आधी फक्त विधू होती ना तेव्हा ते आमचं व्यवस्थित असायचं, पण आता समर्थ लहान आहे म्हटल्यावर ते चालतं.
कारण ते लोकं आत्ता नाही मस्ती करणार तर कधी करणार हे पण वाटतं. पण कधी-कधी ना ह्या गोष्टींचा खूप म्हणजे चिडचिड पण होते, की काय यार हे काय होतंय? आत्ताच तर ठीक केलं होतं, परत हे जसं होतं तसंच झालं. म्हणजे असं आहे की इकडचं क्लीन करून किचनमध्ये गेलं ना आणि पाठीमागे वळून बघितलं तर होतं तसं होतं सगळं. म्हणून ना कधी-कधी होते चिडचिड. आता बघा ह्याला ना मला त्याच्या आतमध्ये पाठवायचं नव्हतं, तो एवढा रडत होता, एवढा रडत होता ना, की खोल बोलत होता मला आतमध्ये जाऊन बसू दे. आणि ही एक नवीनच त्याची आता म्हणजे 2 दिवसापासून चालू झालंय, की तिजोरीमध्ये त्या आतमध्येच जाऊन बसायचं वगैरे म्हणून. तर खूप रडला आणि नंतर मग परत आला माझ्याकडे असा हे करायला म्हणजे. आणि एक असतं त्याचं, की मी कचरा काढत असते ना, तेव्हा ना कचऱ्याच्या पुढे-पुढे जाऊन उभा राहतो. आता हे सगळं छोटं-मोठं हँडल करत-करत म्हणजे करणं म्हणजे किती <laughs> अवघड आहे तुम्ही ते समजू शकता. त्यानंतर ना हे टेबल साफ करायला घेतला होता सगळा. तर गुरुवारी सगळं हे देवीचं वगैरे आहे ना, ते त्या बॉक्समध्ये ठेवलं होतं. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. ही जी साडी आहे ना देवीसाठी बनवलेली, मी स्वतः बनवली आहे. आणि कपडा म्हणाल ना एकदम सॉफ्ट असा आणि कॉटनचाच मी वापरला होता आणि अजून 1-2 बनवलेत, त्या पण तुमच्यासोबत शेअर करेनच. आणि बघा ह्या सगळा टेबल पण लगेचच आवरायला घेतला. टेबल नाही आहे हा, सॉरी, हा आपला कपड्यांची जी शिलाई मशीन असते ना, तर आपल्याकडे कसं टेबल म्हणा किंवा शिलाई मशीन म्हणा, जिकडे जागा रिकामी दिसते ना, तिथे हे असं भरतच असतं कानाकोपरा सगळा. तर ते पण म्हटलं चला आता पटकन आता घेतलंच आहे सगळं आणि समर्थ पण अजून जागा आहे तर हे करून घेते. एकदा तो झोपल्यानंतर काहीच नाही करू शकत, आपण पण शांतच बसायला पाहिजे. त्यानंतर हे सगळं तिकडे करेपर्यंत परत ह्याने कुठून तरी एक बॉक्स शोधून आणला आणि जी पावडरचा डब्बा असतो ना, तो घेऊन पूर्ण पावडर त्याने बेडवर केली होती आणि काढून घेतल्यावर बघा किती रडत होता. आणि असा एक राग येतोय आजकाल, की जाऊन तिकडे कोपऱ्यात उभा राहतो आणि तिकडे <laughs> जातो आणि परत येतो, की त्याला माहिती आहे की इथे काही नाही होऊ शकत आणि मला तो डब्बा दे चल, दे चल म्हणून ना असा खेचून नेत होता मला. कसा तरी त्याला शांत केला आणि म्हटलं बाबा चल आपण आता झोपूया म्हणून. म्हणून हे पडदे जे 2 आहेत ना ते आधी लावावे लागतात, कारण ऊन खूप येतं आतमध्ये, उजेड येतो पूर्ण. आणि हे असे जोडून घेतले आणि ह्याला ना झोपवायचा एवढा प्रयत्न करत होती. आणि त्यानंतर विधू पण TV बघत होती, तिचं पण सगळं हे TV वगैरे सगळं बंद केलं. देवाची लाईट पण दुपारी बंद करावी लागते, नाहीतर खूपच घरात एकदम म्हणजे म्हणून मी बाहेरच्या साईडला ना एक चादर टाकून ठेवते आपल्या विंडोच्या इथे, कारण खूपच उजेड येतो आतमध्ये. विधू तर झोपत होती, पण हा काय तिला झोपू पण देत नव्हता आणि स्वतः पण झोपत नव्हता. काहीतरी अशी जाळीतली भांडी धुतलेली ना सगळी घेऊन येऊन ना त्याचा पराक्रम चालू होता. खूप परिश्रमानंतर त्याला मस्त असं झोपवलं आधी आणि तोपर्यंत झालं होते संध्याकाळ. म्हटलं चला चहा पण ठेवूया तोपर्यंत. मी पण थोडा आराम केला होता आणि इथे मग चहा पण ठेवली आणि तुम्हाला दाखवते बाहेरचं वातावरण पण एकदम छान झालं होतं संध्याकाळचं. आणि आता बघा हलकी हलकी अजून परत ना मध्ये मुंबईमध्ये थंडी होती पण परत गेली आणि आता परत चालू झाली. आणि इथे संध्याकाळच्या वेळेला इकडे कावळ्यांची शाळा पण बसली होती. तोपर्यंत चहा पण छान झाली. मग गरमागरम आधी चहा पिऊन घेतलं आणि बाबूसाठी पण इकडे मखाना फ्राय वगैरे करायला घेतला. दूध पण गरम करायला ठेवलं, जेणेकरून तो उठल्यानंतर पटकन त्याला देता येईल. आणि तोपर्यंत अंधार पण झाला होता. आणि समर्थ पण त्यानंतर उठल्यानंतर त्याला मी मखाना वगैरे दिला खायला. संध्याकाळचं असं हलकं-फुलकं काहीतरी देते. मग संध्याकाळी आपलं परत नित्यनियम नियमाची कामं, ती म्हणजे आपली दिवाबत्ती वगैरे ते सगळं करून घेतलं. आणि आज जायचं होतं आम्हाला बाहेर, तर आता त्याबद्दल मी छोटा व्हिडिओ टाकला ना, तेच आता सांगते. इथे तयारी करायला घेतली. विदू आणि तिचे पप्पा दोघं पण ती ट्युशनमधून ते ऑफिसमधून आल्यावर आम्ही निघणार होतो. तर म्हटलं तोपर्यंत माझी आधी तयारी करून घेते. तर लास्ट जॉब जो मी सोडला ना, म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये जो जॉब सोडला, तर तिथे ना एक आमच्याकडे कामाला येते डस्टिंग वगैरे करायला, तर ती साऊथ इंडियन आहे. तर तिथे असताना मला एकदा म्हणजे माझ्यासाठी तिने ना असं त्यांच्या देवाकडे असं काहीतरी प्रे करतात ना, तसं केलं होतं की ह्या सिस्टरला जर आता प्रेग्नन्सी वगैरे राहिली ना, तर जेव्हा केव्हा तिचं बाळ येईल तेव्हा मी म्हणजे माझ्या आमच्या आपल्या मंदिरात त्यांना घेऊन येणार. आणि तो महिना हा असतो जो मार्गशीर्षमध्ये ना त्यांच्याकडे काहीतरी असं त्यांची पद्धत आहे की ते माळा वगैरे घालतात तिकडचे ब्राह्मण, म्हणजे साऊथ इंडियन लोकांचं हे सगळं रिच्युअल्स आहेत. तर त्यावेळेला तिथे जावं लागतं त्या बाळाला घेऊन. तर त्यांनी मला रात्री कॉल केला की सिस्टर आपको आना है इधर करके. मी म्हटलं ठीक आहे, आता आपल्यासाठी कोणीतरी एवढं केलं आहे तर आपल्याला जावंच लागेल, कारण ते तिने मागून घेतलं होतं आणि त्यासाठी मला तिथे जाणं भाग होतं. जाता आता केळी वगैरे घेतली तिने, जे काही म्हणजे मला काहीच करायचं नव्हतं, फक्त ती बोलली सिस्टर आप आ जाना पुरा परिवार. तर मग आम्ही तिथे पोचलो. तर त्यांचं हे असं काहीतरी सगळं चालू होतं आणि पहिल्यांदाच मी पण हे अनुभवलं. कारण बघा आपण काहीच मी सांगितलं नव्हतं तिला की हे सगळं, पण तिने मनाने हे सगळं केलं होतं. आणि कोण कुणाला करतं हो आजकाल, पण तिने केलं होतं हे सगळं, म्हणजे मी न सांगता तिने हे सगळं केलं होतं. तर ते भारी वाटलं मला आणि म्हटलं चला. आणि त्यानंतर बघा बाजूला ना इथेच त्याच मंदिरामध्ये शिवमंदिर आहे, सगळ्या देवांच्या मूर्त्या. फर्स्ट टाईम मी आली होती, खूप छान पण वाटलं, सगळं अनुभवायला भेटलं. प्रत्येकाचं वेगवेगळं कल्चरमधलं आपल्याला बघायला भेटतं ना, हे पण खूपच म्हणजे मोठी गोष्ट असते. इकडे सगळ्या देवांची वगैरे दर्शन घेतलं. हे नवग्रह असतात ना त्याचं आहे सगळे. तर अशा प्रकारे हे छान आम्ही इथे जाऊन आलो. आणि तिकडे ना म्हणजे जेवण पण होतं त्यांचं, जे काही होतं ना कार्यक्रम, त्याच्यामध्ये जेवण होतं. पण 10:30 10:45 होत आले होतं, पण त्याच्या पुढे पण त्यांचा तो सगळं चालणार होतं. आमचं जे काही करायचं होतं ते सगळं आम्ही केलं आणि घरी आलो. आणि म्हटलं चला आपण घरी येऊनच जेवूया. मग इथे डाळ भात पटकन बनवून घेतली आणि ना इथे मूग भिजत घातले होते, त्याचेच म्हटलं छोटे असे डोसे बनवून ते पण खाऊया. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत एकदम मस्त आणि आनंदी राहा. बाय.